नमस्कार मंडळी, मी मोनिका. आज बैलपोळा. बैलपोळा सणाच्या सर्व शेतकरी बांधवांना आणि मायमाऊलींना हार्दिक शुभेच्छा. बैलपोळा सण आमच्याकडे कशा पद्धतीनं साजरा केला जातो त्याविषयीच आजचा हा व्हिडिओ. तर मातीचे बैल तुम्हाला दिसत असतील, हे कुंभाराकडून घेतले जातात आणि धान्याच्या बदल्यात हे बैल घेण्याची फार पूर्वीपासून प्रथा चालत आलेली आहे. आज कदाचित पैशाच्या बदल्यात सुद्धा काही ठिकाणी मिळत असतील. बैलपोळ्याच्या दिवशी सगळ्या मंदिरांना नारळ फोडण्याची प्रथासुद्धा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. तर त्यात हनुमानाचं मंदिर असेल, महादेवाचं मंदिर आपल्या गावात असेल, त्यानंतर विहिरीवर म्हणजे आपली शेत असते, शेत असतं तर त्या शेतात विहिरीवर म्हसोबा असतो, तर त्यालासुद्धा आजच्या दिवशी नारळाचा मान असतो. मरीआई जिचं गावात मंदिर असतं, आता मरीआई म्हणजे कोण, तर ही सुद्धा एक देवी आणि मुलांचं रक्षण करणारी, तिच्यावरती सगळी जी रोगराई असते ती स्वतःवर ओढून त्या गावाचं रक्षण करणारी अशी मरीआई, तर तिलासुद्धा आजच्या दिवशी मान दिला जातो. आजच्या दिवशी मरीआईला खीर, पापडी, भज्या, कुरडया असा तळणाचा मान दिलेला असतो आणि तो नैवेद्य सकाळीच तिला दाखवावा लागतो. आणि त्यानंतर मग जो पोळा सण असतो तर त्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा असतो, त्याची तयारी करावी लागते. तर मरीआईला सुद्धा नारळ आणि हा नैवेद्य आवर्जून खानदेशात लोक आजसुद्धा फोडतात. आता तयारी चालू होते ती बैलांना वेशीपर्यंत नेण्याची. तर तिथं पोळा फोडला जातो आणि त्यानंतर बैलांना आपापल्या घरी आणलं जातं आणि मग बैल पूजले जातात, त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातला जातो. वाजत गाजत बैल हे वेशीपर्यंत नेले जातात. त्यात मुलांना सुद्धा खूप आनंद मिळतो. पण यात या व्हिडिओच्या माध्यमातून माझं एकच सांगणं राहील की बहिणाबाईंची जी ओवी आहे बैलपोळ्यावरती, तर तिच्यात बहिणाबाई सुद्धा सांगतात,
आता ऐक मनातलं, आता ऐक मनातलं माझं येडीच सांगणं, आज पोयाच्या सणाले माझं एवढ मागणं. कसे बैल कुदाळता, कसे बैल कुदाळता आदाबादीची आवड, वज शिंगाले बांधता बा शिंगच होई जड. नका हे लांडू बैलाले, नका हे लांडू बैलाले माझं ऐकारे जरास, व ते आपली हाऊस अन बैलाले तरास, अन बैलाले तरास. आज पुंजारे बैलाले, आज पुंजारे बैलाले फेडा उपकाराचं देणं, बैला खरा तुझा सण शेतकऱ्या तुझ ऋण, बैला खरा तुझा सण शेतकऱ्या तुझ ऋण.
शेतकरी राजा इतकंच सर्जा राजा सुद्धा त्याच्या बरोबरीनं शेती सुजलाम सुफलाम करण्याचं काम करत असतो आणि माझ्या बळीराजाला त्याच्या शेतीत मदत करत असतो. म्हणूनच आजच्या दिवशी बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा पोळा हा सण. आजच्या दिवशी पोळा, मातृदिन आणि पिठोरी अमावस्या असे तीन सण एकत्र येतात. म्हणून तर आपल्या संस्कृतीत माय माऊलींनी अतिशय सुरेख अशा ओव्यासुद्धा गायल्या आहेत. आमावशेला तीन सण, आमावशेला तीन सण, पिठोरी पोळा मातृदिन साजणी बाई, पिठोरी पोळा मातृदिन साजणी बाई. पोळा हा सण आपल्या भारतात चातुर्मासात वेगवेगळ्या अमावस्येला साजरा केला जातो. जून, जुलै, ऑगस्ट अशा तीन महिन्यामध्ये हा पोळा सण साजरा केला जातो. त्याला कर्नाटकात बेंदूर म्हटलं जातं, तर कोल्हापूर भागात आषाढ अमावस्येला बैलपोळा साजरा केला जातो. आणि आमच्या खानदेशात हा श्रावण अमावस्या, जिला आपण दर्शपिठोरी अमावस्या म्हणतो, मातृदिन म्हणतो आणि पोळा असे तीन सणांचा एकत्रित उत्सव म्हणजे आमच्या खान्देशातील बैलपोळा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमच्या खान्देशातील संस्कृती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. फोटो काढला का? ये फोटो काढ. येड मारत नाही ना तो. हो हो, ते शांत आहे तो. हा शांत आहे. हो, वच वच आहे. बघा काय सांग.